जय श्रीराम. ही जी कारवाई आपण सुरू केलेली आहे अवैध धंद्यांच्या विरोधामध्ये, ही काही मुद्दामून नाही किंवा काहीतरी हेतू पुरस्कार नाही, तर एक पवित्र उद्देशाने की राज्यात बिलकुल पैसे नाही आहेत. अशा वेळेला ज्या वेळेला आपण अठरा टक्के जी एस टी भरतोय, आपण इन्कम टॅक्स भरतोय, आपण टोल टॅक्स भरतोय, रोड टॅक्स भरतोय, एम एस सी बीचं बिल आलं की वाटेल तितके उपकर भरतोय, हे सगळं आपण भरून देखील सरकारकडे पैसे कसे नाहीत हा प्रश्न आहे. आता याच्यातनं आणखीन एक गोष्ट वाईट होते, ती म्हणजे महागाई वाढते. कशी वाढते तुम्हाला उदाहरण देतो. आता आपण पेट्रोलच्या पर लिटर मागे, डिझेलच्या पर लिटर मागे पस्तीस रुपये शिल्लक भरतोय राज्य सरकारचे आणि बारा रुपये शिल्लक भरतोय केंद्र सरकारचे, म्हणजे सत्तेचाळीस रुपये आपण शिल्लक भरतोय. आता एक ट्रक ज्या वेळेला दिल्लीहून संभाजीनगरला किंवा कन्नडला येतो, त्याच्यामध्ये जो तो माल आणतो तो दर लिटर डिझेलला सत्तेचाळीस रुपये जास्त भरतो. म्हणजे हा जो पैसा त्याचा अतिरिक्त झाला तो भाड्यामध्ये आला. भाड्यामध्ये देणाऱ्या माणसाने तो त्या गोष्टींवरती लावलं जे जे त्यांनी ते वाहन केलेलं आहे दिल्लीवरून संभाजीनगरपर्यंत. मग नैसर्गिकरित्या तो जो लोड आहे त्या पैशाचा हा कोणावर पडला? त्या गोष्टींवरती पडला ज्या वाह वाहिल्या गेल्या. आणि मग अर्थात तो कोणावर पडला? तो काय व्यापाऱ्यावर पडला नाही, तो काय घर विकून थोडी देणार आहे माल, तो पडला ग्राहकांवर. आणि मग आपलं जे तेल आहे ते एकशे चाळीस रुपये लिटर झालं. समजलं तुम्हाला? अशी महागाई वाढती आहे. एकीकडे टॅक्सेशन आपण भरतोय, म्हणजे त्या तेलावरही जी एस टी आहे. ते तेल आणण्यासाठी लागणाऱ्या ट्रकला जी एस टी लागल्यामुळे, व्हॅट लागल्यामुळे, डिझेलचा रेट वाढल्यामुळे भाडं वाढलं आणि त्याचेही अतिरिक्त पैसे त्याच तेलावरती गेले जे आता एकशे चाळीस रुपये लिटर मिळतंय. एवढंच नाही, ते तेल उत्पादन करत असताना कंपनीला, त्या तेल उत्पादक कंपनीला म्हणजे तेल बनवणाऱ्या कंपनीला कॉर्पोरेशन टॅक्स सतरा टक्के आहे, इन्कम टॅक्स बावीस टक्के आहे, प्लस जी एस टी अठरा टक्के त्याला पण आहे. म्हणजे तो किती भरतोय? अठरा प्लस बावीस म्हणजे वीस, चाळीस, चाळीस आणि सतरा किती झाले? चाळीस आणि सतरा सत्तावन्न टक्के, आणि प्लस टोल रस्त्यामध्ये लागणारा. आता उत्पादकाला काय लागलं याच्यामध्ये म्हटलो आपण? इन्कम टॅक्स लागला, कॉर्पोरेशन टॅक्स लागला आणि जी एस टी लागला, म्हणजे सत्तावन्न टक्के तर प्युअर लागला. म्हणजे हेही त्याच्यामध्ये ऍड झालं. म्हणजे त्या एका लिटर जे एकशे चाळीस रुपये आपल्याला लिटरला मिळतंय ते, याच्यावरती टॅक्सेशन किती आहे, त्यामुळे ते एकशे चाळीस रुपये लिटर झाले, म्हणून महागाई वाढते. म्हणजे करही आपण भरतो, जी वस्तू आपण खरेदी करतो तिच्यावरही कर आहे, दुकानदार ज्यावेळेला ती वस्तू आपल्याला विकतो त्यालाही अठरा टक्के जी एस टी आहे. हे करत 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 बिल किती व्हायला लागलंय. आणि एवढं सगळं करून सरकार म्हणतं आमच्याकडे पैसे नाही. मग पैसे गेले कुठे? गेले कुठे? भाई और बहनों हमने राम मंदिर बना दिया है, भाई और बहनों असं कर दिया है, वैसा कर दिया. नरेंद्र मोदी आणि त्याची पिलावळ, राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे मंत्री असतील, माझ्या खात्याला पैसे नाही, मग खातं बंद केलेलं बरं. संजय शिरसाट.
स्वतः किती प्रॉपर्टी घेतोय हा संजय शिरसाट? खात्याला पैसे नाही आहेत, ह्याच्याकडे पैसे आहेत, कसं काय? याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. या चोऱ्या आहेत आणि ह्या सगळा भुर्दंड सर्वसामान्यांच्या डोक्यावरती पडतोय. म्हणून सर्वसामान्य माणूस सुद्धा आता चोर व्हायची प्रक्रियेत सुरू झालेला आहे. इमानदार कोणी राहीच ना, कारण इमानदारीने काहीच भेटत नाही, काहीच भेटत नाही. मग कोणी रेतीत घुसलंय, कोणी देह व्यापारात घुसलंय. पुन्हा पुन्हा सांगतो, माझ्या माता भगिनी ज्या थोड्याफार सुंदर आहेत दिसायला, त्या देह व्यापारात चालल्या गेल्या आहेत. कोणी अधिकाऱ्याकडे जाऊन बसतं, ही फाईल साईन करायसाठी आज रात्री बाई ठेवून घ्या. काय परिस्थिती झाली या देशाची, या महाराष्ट्राची. कुठं तो छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, कुठं तो डॉक्टर हेडगेवारांचा भारत देश आणि कुठं ही गटारगंगा. याला नीट करायचं आहे म्हणून हे सगळं सुरू आहे. आणि जे जे याच्यामध्ये येतील ते ते विष्णूच्या सुदर्शन चक्राने कापल्या जातील. मला एकच सांगायचं आहे, मी प्रेमाने सांगतोय सगळ्या डिपार्टमेंट्सला, नीट व्हा. आणि नाही नीट झाला तर सुदर्शन चक्र तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही. काल रेड मारली पिशोरमध्ये, चिंचोलीमध्ये मारली, सॉमिल जप्त केलेत. त्यांना सांगतोय शांततेने घ्या, नाही ऐकत आहेत. मला इकडे चहा पाजतायत, तिकडे आमदारांना फोन करतायत, मंत्र्यांना फोन करतायत, तो अशा असं करतोय, अधिकारी कसे काय ऐकतायत? अरे काय करणार तो मंत्री? कुठला मंत्री आणि मुख्यमंत्री नाही, फक्त प्रभू श्रीराम. जय श्रीराम, सत्याचाच विजय होणार. बस झालं, आता अतिरेक झालाय सगळा, आता सटकावणं सुरू. आणि मला चाकू टाकायचा कोणी प्रयत्न केला, विचार करून घ्या बॉस, इतना भी आसान नाहीये. मी नाही घेणार पोलीस प्रोटेक्शन. उपटा काय उपटायचं माझं. आता पुढचे डिपार्टमेंट सुरू, राज्य उत्पादन शुल्क. जय श्रीराम.